सोलापूर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख यांच्या संकल्पनेतून राष्ट्रतेज अटल कामगार गृहनिर्माण सहकारी संस्था मर्यादित दहिटणे येथील एक हजार घरांचे लवकरच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते लाभार्थ्यांना घरांच्या चाव्या दिल्या जातील, अशी माहिती नगरसेवक किरण देशमुख आणि अंकुर पंदे यांनी प्रसिद्धी माध्यमाशी बोलताना दिली. दहिटणे येथे हा प्रकल्प झाला असून या प्रकल्पातील बाराशे घराचं काम पूर्ण झालं आहे आणि त्यातील हजार घरे आम्ही काही दिवसातच देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते लाभार्थ्यांना चाव्या देऊ, अशी माहिती यावेळी प्रसिद्धी माध्यमाशी बोलताना दिली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बिराजदार हे होते. याप्रसंगी अमर पुदाले, पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे, शंकर शिंदे यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते. पत्रकारांना या गृहप्रकल्पाची माहिती यावेळी देण्यात आली व हे घर कशा पद्धतीने सोयीस्कर आहे अशीही माहिती यावेळी प्रकल्प प्रमुखांनी दिली.
सुरुवाती प्रोसेस कशी आहे ते सभासद नोंदणी वगैरे?
प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये आता आपण कसं बघतोय की आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांकरता हे प्रकल्प करतोय.
टोटल या प्रकल्पासाठी साधारणपणे साठ एकर जागा आम्ही घेतली होती आणि जसं मी मगाशी भाषणात पण सांगितलं की आर झोनमध्ये जरी जागा घेतली असती तर ती फारच महाग लागली असती आम्हाला. म्हणजे एकरी एक कोट सव्वा कोट रुपयाच्या ऐवजी आम्हाला ग्रीन झोनमध्ये फडणवीस साहेबांनी परवानगी दिली की प्रधानमंत्री आवास योजनेची घरं बांधा, त्यामुळे आम्ही कमीत कमी रेटमध्ये इथे साधारणपणे पन्नास एक एकर जागा आम्ही इथे घेतलेली आहे. टोटल पाच हजार घरांचा हा प्रोजेक्ट असून पहिल्या टप्प्यात आपण बाराशे घराची मान्यता घेतोय. त्यामधली हजार घरं आपली आता बांधून तयार आहेत आणि बांध आपण इथे कन्स्ट्रक्शन टेक्नॉलॉजीमध्ये आपण ॲल्युमिनियम शटरिंग ही टेक्नॉलॉजी यूज करतो, म्हणजे monolithic construction with aluminium shuttering असं याला प्रॉपर टेक्निकल नेम आहे. आणि याचा यूज करण्याचा बेनिफिट म्हणजे अर्थक्वेकच्या दृष्टीनं ही घरं फार सेफ असतात. याचं लाईफ ॲव्हरेजली शंभर वर्षाचं या घराचं लाईफ असतं आणि earth Richter scale nine ten जरी झाला तरी अर्थक्वेकमध्ये हे रेजिस्टन्स यांचं फार स्ट्रॉंग असतं. So that's why we are using this technology. याच्यामध्ये बाकीचे बांधकामाचे जे स्टँडर्ड्स आहेत, म्हणजे टाईल्स आपण देतोय, ॲल्युमिनियम विंडो देतोय, जे मटेरियल स्पेसिफिकेशन्स आहेत, जे एक मार्केटमध्ये कमर्शियल रेटमध्ये जशी घरं असतात तशाच मार्केटचे स्पेसिफिकेशन्स आपण इथे देतोय.
आज सोलापूर येथे राष्ट्रतेज अटल योजना या महत्त्वाकांक्षी योजना जे या भागातले आमदार विजय देशमुख मालक आहेत त्यांनी महत्त्वाकांक्षी योजना या ठिकाणी राबवण्याचा प्रयत्न केला होता आणि ते पूर्णत्व येत असताना सर्व पत्रकार बंधूंना एक विनंती केली होती की आपण सुद्धा या ठिकाणी यावं आणि या योजनेचं जे लाभार्थी असतील, जे योजनाचं म भव्यता आहे, जे आदरणीय पंतप्रधान मोदीजींची जे संकल्पना होती की प्रत्येकाला एक घर असायला पाहिजे आणि त्यातून आपले आदरणीय लोकप्रिय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी याला पुढाकार घेऊन मालकांच्या प्रयत्नाला त्यांनी पुढाकार घेऊन या योजनेला पूर्णत्व नेण्यासाठी त्यांनी मदत केली आणि आज खरंच आमच्या सर्वांसाठी एक अभिमानाचं गोष्ट आहे की सर्वसामान्यांना जे घर देण्याचं आमचं स्वप्न होतं आणि सर्वसामान्याचं प्रत्येकाचं जे स्वप्न असते की आपलं स्वतःचं घर असलं पाहिजे, या घराच्या माध्यमातून त्यांचे स्वप्न पूर्ती होत आहे. आणि मी पत्रकार बंधूंना सुद्धा आपल्यामार्फत लोकांपर्यंत या योजनेची माहिती पोचावं एवढं विनंती करतो. आणि मालकांनी जे तळमळीने आणि फडणवीस साहेबांनी जे संवेदनशीलताने या प्रोजेक्टला पुढाकार घेतलेला आहे त्याचासुद्धा आपण माहिती लोकांपर्यंत पोहोचावं एवढं माहिती करतो.
लाभार्थ्यांना चावी देण्याचा कार्यक्रम कधी आहे?
किंवा किती घरं कधी येणार आहेत?
आदरणीय फडणवीस साहेबांना अधिवेशनामध्ये आमदार विजय देशमुख मालक यांनी भेट घेतली आणि त्यांना त्यांचा टाईम मागितलेला आहे आणि त्याला सकारात्मक होकार फडणवीस साहेबांनी दिलेला आहे. येत्या काही दहा पंधरा दिवसात त्यांनी टाईम कळवतील, त्या हिशोबाने येणाऱ्या महिन्यात ते दीड महिन्यात याचा कार्यक्रमसुद्धा आमचं घेण्याचं नियोजन असणार आहे.
किती घरं आता बांधून तयार आहेत?
पहिले हजार हजार घरांचं.
या प्रकल्पासाठी खरं तर पाच हजार घरकुलांचा हा प्रकल्प आहे. पहिल्या फेजमध्ये बाराशे घरांचं आपलं घरं बांधून तयार आहेत.
चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.